आताच एक मोठी खुशखबर आली हो, लाडकी बहीण संदर्भात. काय खुशखबर आली, आनंदाची बातमी आली, समजून घ्या. पहिले तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही व्हिडिओला लाईक करत नाही तुम्ही, आणि चॅनल पण सबस्क्राईब करा जरी अजून केलं नसेल तर. हे बघा, 1500 रुपये आज येतील उद्या येतील या संदर्भात भरपूर बहिणी वाट बघत आहेत. प्रतीक्षा सर्वांना लागलेली आहे की पैसे कधी येतील कधी येतील. तर जाणून घेऊया आपण पैसे कधी येणार आहेत. तर लाडक्या बहिणींनो, तुम्ही सर्वजण ज्या 1500 रुपयाची वाट बघत आहेत ना, जुलै हप्त्याची वाट बघत आहेत ना, ते पैसे तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे आता पडणार आहेत. हो, अचानकपणे कोणत्याही क्षणी तुमच्या खात्यामध्ये पैसे येऊ शकतात, त्यामुळे थोडी वाट बघा, जास्त प्रतीक्षा करायची गरज नाही. कोणत्याही क्षणी पैसे आता पडणार आहेत.